तिकडे भाजपनं महापालिकेच्या सत्ताकारणामधून माघार घेतली असली तरी आपण स्थायी समितीच्या सदस्यपदी निवड निवड आपली होणारच असा विश्वास व्यक्त केलाय नगरसेविका गीता गवळी यांनी. मुंबईमध्ये ABP माझाशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलं असून ते आश्वासन पाळतील असा विश्वास गीता गवळी यांनी व्यक्त केला. पदांसाठी भाजपच्या वळचणीला गेलेल्या गीता गवळी यांची शिवसेनेबद्दलची मतं सुद्धा आता मवाळ झाली आहेत. ठाकरे परिवाराशी आपले चांगले आणि जुने संबंध असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं आणि ते यापुढेही कायम राहतील असंही त्या म्हणाल्या.
आम्हाला खुशी झाली की शिवसेनेचा महापौर बसलाय, कारण की आम्ही पण दहा वर्ष त्यांच्यावर राहिले आणि आता असं बघायला गेलं तर दोघं युतीसारखंच झालंय, दहा इकडे दहा इकडे, म्हणजे एक युतीसारखंच आहे.
गीताताई, तुम्ही म्हणलात की तुम्ही सुद्धा शिवसेनेसोबत अनेक वर्ष होता, शिवसेनेचा महापौराचं तुम्ही स्वागत देखील करता आहात. शिवसेना आणि गवळी परिवाराचे जे अंतर्गत संबंध आहेत ते देखील चांगले आहेत. जर पुन्हा एकदा संधी मिळालीच तर तुम्हाला शिवसेनेकडे जायला आवडणार आहे का?
ऑफकोर्स शिवसेनेतून प्रस्ताव आला तर आपण बघू.